मुंबई पुणे शहराजवळ निसर्गाच्या सानिध्यात रेडी पोझिशनमध्ये घराच्या शोधात आहात का? घरापासून विविध प्रकारची पर्यटन स्थळे सुद्धा जवळ असली पाहिजेत. रेल्वे स्टेशनपासून 2 मिनिटांच्या अंतरावरती तसेच मुंबई गोवा महामार्गाच्या लगत तुम्ही एखाद्या घराच्या शोधात आहात का? असं असेल तर तुमची ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी अंचित कॉम्प्लेक्सने आणली आहे तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी. या ठिकाणी लोनची सर्व सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. सेकंड होम किंवा कमी किमतीमध्ये एक उत्तम प्रॉपर्टी जर तुम्हाला घ्यायची असेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. जय शिवराय मित्र हो, मी hRishabh todankar आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मुंबई शहराजवळ त्याचप्रमाणे निसर्गाच्या सानिध्यात मुंबई गोवा महामार्गालगत आणि रेल्वे स्टेशनपासून अवघ्या 2 मिनिटांच्या अंतरावरती, 2 मिनिटांच्या का 1 मिनिटांच्या अंतरावरती जर तुम्ही फ्लॅट शोधत असाल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. मित्र हो, आज मी आलो आहे मुंबईपासून असलेल्या जवळच कोलाड या ठिकाणी आणि इथेच आपल्या मागे तुम्ही पाहू शकता, हा बघा अंचित कॉम्प्लेक्सचा हा एक सुंदर असा प्रोजेक्ट आहे ज्या ठिकाणी आपण आज असलेल्या फ्लॅटबद्दल माहिती देणार आहोत. मित्र हो, या ठिकाणी 1 RK आणि 1 BHK flat एकदम बजेटमध्ये आपल्याला मिळून जातात. मित्र हो, या सर्व फ्लॅटबद्दल आपण पुढे माहिती घेणार आहोतच. त्याचप्रमाणे मी अगोदर तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे जे हॉटेल दिसतंय ह्याच्या पलीकडेच रेल्वे स्टेशन आहे, कोलाड रेल्वे स्टेशन, आणि त्याचप्रमाणे हा आहे मुंबई गोवा महामार्ग. तर तुम्ही ह्या साईडला आपल्याला कोकण साईडला जायला हा रस्ता आहे पलीकडून आणि इथून तुम्ही मुंबई साईडला जाऊ शकता. तर अशा प्रकारे या हायवेच्या एकदम लगत हा अंचित कॉम्प्लेक्स यांचा प्रोजेक्ट आहे, ज्या ठिकाणी आपल्याला 1 RK आणि 1 BHKचे फ्लॅट पाहायला मिळतात. आपण इथे आतमध्ये जाऊया आणि इथल्या या फ्लॅटबद्दल माहिती घेऊया आणि त्याचप्रमाणे इथले जे डेव्हलपर्स आहेत, अंचित कॉम्प्लेक्सचे बिल्डर्स आहेत, तर त्यांच्याकडून सुद्धा आहेत ना या फ्लॅट्सबद्दल, या प्रोजेक्टबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. मित्र हो, अंचित कॉम्प्लेक्समध्ये 1 RKची प्राईज असणार आहे ती म्हणजे मात्र 10 लाख रुपये आणि 1 BHKची प्राईज आहे ती मात्र 19 लाख रुपये आणि यामध्ये गव्हर्नमेंट टॅक्स इन्क्लूड नाही आहेत, ते तुम्हाला वेगळे भरावे लागतील. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा हा फ्रंटचा व्ह्यू आहे. ओके, आणि तसंच इथे आहे इलेक्ट्रिक चार्जिंगसुद्धा, EV charging या ठिकाणी सुविधा उपलब्ध आहे. आणि तसंच हे ऑफिस आहे इथे अंचित कॉम्प्लेक्स यांचं. आणि इथे जे तुम्हाला आता गाळे दिसत आहेत ना खालच्या साईडला, इथे जर कोणाला फूड कोर्टसाठी गाळा विकत घ्यायचा असेल किंवा भाड्याने सुद्धा घ्यायचं असेल तर ते सुद्धा इथे फूड कोर्टसाठी गाळे उपलब्ध आहेत. आता आपण पाहतोय तो म्हणजे 1 RK, ज्याची किंमत असणार आहे मात्र 10 लाख रुपये.
आता आपण पाहतोय ते म्हणजे 1 BHK आणि ज्याची प्राइस असणार आहे 19 लाख रुपये आणि टॅक्स वेगळे राहतील. तर मित्र हो, माझ्या मागच्या साईडला तुम्ही पाहू शकता हा आहे मुंबई गोवा महामार्ग. हा बघा, या साईडला जायला मुंबई पनवेलच्या दिशेने ह्या साईडला, आणि त्याचप्रमाणे इथे कोकण गोवा, त्याचप्रमाणे हा जो मुंबई गोवा महामार्गाच्या पलीकडच्या साईडला आपण क्रॉस केला की आपल्याला समोर दिसतंय ते म्हणजे कोलाड रेल्वे स्टेशन, महामार्गाच्या पलीकडच्या साईडलाच आहे एकदम समोर. तर ह्या मुंबई गोवा महामार्गालगत आणि कोलाड रेल्वे स्टेशन समोर हा आपला अंचित कॉम्प्लेक्सचा प्रोजेक्ट आहे. मित्र हो, आता आपण जो फ्लॅट पाहतोय ना हा सुद्धा 1 BHKचाच फ्लॅट आहे. आता आपण आहोत ते म्हणजे टेरेसवरती आणि तुम्ही बघू शकता टेरेसवरून कशा प्रकारे व्ह्यू दिसतो ते. हा बघा, इथून तर अजून सुंदर असा हा नजारा आपल्याला पाहायला मिळतोय.
शांतता पसरलेली आहे दूर दूरवरपर्यंत आणि वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज आपल्याला इथे ऐकायला मिळतात. इथून आहे ते शहरसुद्धा जवळ आहे आणि त्याचप्रमाणे इथे शांतता निसर्गाच्या जवळसुद्धा आपल्याला राहायला मिळतं, निसर्गाच्या सानिध्यातसुद्धा आपण राहू शकतो. तर मित्र हो, आता आपल्याबरोबर या ठिकाणी विद्या सनप मॅडम आहेत, ज्यांनी या ठिकाणी अंचित कॉम्प्लेक्समध्ये फ्लॅट घेतलेला आहे. नमस्कार.
नमस्कार, मी विद्या सानप. मी अंचित कॉम्प्लेक्समध्ये गेली एक वर्षापूर्वी फ्लॅट घेतला आहे आणि हा फ्लॅट अगदी सुखसुविधांनी व्यवस्थित आहे. हायवेच्या अगदी बाजूलाच आहे, तसंच स्टेशनही जवळ आहे आणि इथे फिरण्यासाठी अनेक ठिकाणं जवळ आहेत. कोकणात येऊन तुम्हाला खूप छान वाटेल.
तर मित्र हो, आता आपल्याबरोबर आहेत अंचित कॉम्प्लेक्सचे बिल्डर्स प्रशांत पिंगळे सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तर अंचित कॉम्प्लेक्स या प्रोजेक्टबद्दल तुम्ही आम्हाला काय माहिती द्याल आणि हा प्रोजेक्ट बनवण्यामागे तुमचा नेमका काय उद्देश होता, तर त्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या ना.
Hrishabh, थोडक्यात सांगायचं म्हणजे हे प्रोजेक्ट करण्यामागे, हे प्रोजेक्टमध्ये टोटल 111 फ्लॅट्स आहेत.
ओके.
हे सर्वसामान्यांना परवडावं, स्वस्तात घर देता यावं या उद्देशाने मी हे प्रोजेक्ट केलेलं आहे.
हां. ओके.
आणि कनेक्टिव्हिटी याला अशी आहे की मुंबई गोवा हायवे टच आहे.
बरोबर.
एक्झॅक्टली समोर कोलाड रेल्वे स्टेशन आहे. Easily accessible by road, railway आहे.
बरोबर.
इथे टुरिस्ट डेस्टिनेशन्स आहेत, रिव्हर राफ्टिंग आहे. सर्व बँकांकडनं ॲप्रूव्ड प्रोजेक्ट आहे. OC received आहे, रेरा रजिस्टर्ड आहे, तयार ताबा आहे.
ओके.
व आपली आता स्टार्टिंगची जी किंमत आपण ठेवली आहे ती वन रूम किचन जो आहे तो 10 लाखापासून पुढे आहे व 1 BHK जो आहे तो 19 लाखापासून पुढे आहे.
ओके. ओके.
तसेच आपण खाली फूड कोर्ट घेऊन येत आहोत. तर ज्यांना फूड बिझनेसमध्ये यायचं असेल किंवा फूड कोर्टमध्ये इंटरेस्ट असेल ते माझ्यासोबत जॉईंट व्हेंचरमध्ये किंवा ही पूर्ण प्रॉपर्टी विकत किंवा लीजवरती पण मी त्यांना देण्यास तयार आहे.
ओके. तर
तरी ते माझ्या दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क साधू शकता.
ओके. त्याचप्रमाणे सर, लोनचं कसं काय आहे?
आपलं प्रोजेक्ट संपूर्ण सर्व बँकांकडनं ॲप्रूव्ड आहे, त्याच्यामुळे तो काही विषय येणार नाही.
ओके. अच्छा.
आणि सर्वसामान्यांना साठीच मी हे प्रोजेक्ट केलेलं आहे.
ओके.
तर याच्यामध्ये रेंटल इन्कम पण पॉसिबल आहे.
बरोबर.
फर्स्ट होम म्हणून पण लोकं इथे राहत आहेत ऑलरेडी आणि सेकंड होम म्हणून पण अनेक मुंबईतली, पुण्यातली लोकं आठवड्यातनं 2 दिवस इकडे येऊन फॉर ए चेंज येतात आणि इथल्या निसर्गाचा आनंद घेतात.
ओके. ओके. तसंच सर, आजूबाजूला कुठे इथे पर्यटन स्थळांबद्दल काय माहिती द्याल?
हो, इथे पर्यटन स्थळ म्हणजे रिव्हर राफ्टिंग आपल्याहून जवळ आहे, बंजी जम्पिंग आहे, हरिहरेश्वर आहे, रायगड किल्ला आहे,
हां. ओके.
दापोली आहे.
बरोबर.
सो पिकनिक स्पॉट्स इथे भरपूरच आहेत.
ओके. आणि मी असं ऐकलं होतं की लोकल पण इथून सुरू होणार असं काहीतरी.
हो, आता इंदापूर पनवेल पण लवकरच आता लोकल सुरू होणार आहे.
ओके.
आणि आता ऑलरेडी इथे आता दिवा सावंतवाडी ट्रेन थांबायला सुरुवात झालेली आहे.
ओके.
बसेस तर 24 तास आहेतच.
बरोबर.
EV charging facility मी प्रोजेक्टमध्ये दिलेली आहे.
ओके. तर आता अच्छा.
एक छोटंसं गार्डन दिलेलं आहे.
तर मित्र हो, अशा प्रकारे खूप साऱ्या सुविधा या ठिकाणी आपल्याला मिळतात. त्याचप्रमाणे एकदम महत्त्वाची गोष्ट की रेल्वे स्टेशन आणि मुंबई गोवा महामार्गापासून जवळ आहे.
हो.
तर मित्र हो, तुम्ही सुद्धा निसर्गाच्या सानिध्यात मुंबई गोवा महामार्गाच्या जवळ आणि त्याचप्रमाणे कोलाड रेल्वे स्टेशन समोर फ्लॅट शोधत असाल, सेकंड होम किंवा फर्स्ट होमच्या शोधात असाल तर अंचित कॉम्प्लेक्स हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी एकदम योग्य आहे मित्र हो. जर तुम्हाला या ठिकाणी फ्लॅट घ्यायचा असेल किंवा इथे फूड कोर्टमध्ये गाळा घ्यायचा असेल किंवा विकत घ्यायचा असेल किंवा भाडे तत्वावरती जरी सुद्धा घ्यायचा असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आता हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.